पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हत्तूर इथं श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिराचा भूमिपूजन समारंभ मोठ्या थाटात पार पडला.
पालकमंत्री जयकुमार गोरे, त्यांच्या धर्मपत्नी सोनिया गोरे आणि आमदार सुभाष देशमुख यांनी शुक्रवारी हत्तूर येथील श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेतलं. त्यानंतर परिसरातील सुमारे 4 कोटी 76 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभ पार पडला. भूमिपूजनाचं पौरोहित्य हत्तूर येथील श्रीशैल हिरेमठ यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेंद्र कुलकर्णी यांनी केलं. यावेळी बोलताना दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर इथं श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिर तसंच हत्तरसंग कुडल येथील मंदिरासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला असून या भागातील विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
आपण या ठिकाणी बघतो, या देवस्थानसाठी अनेक भागातनं, परिसरातनं सगळे भक्त येतात आणि जागृत असं हे देवस्थान आहे. त्या देवस्थानच्या देवाचं दर्शन घेऊन आपल्या कार्यसिद्धीसाठी लोक जात असतात. तर आता या ठिकाणी जवळजवळ ब वर्गामध्ये समावेश तर झालाच बापू, आता 3 कोटी 76 लाख रुपयाचा निधी प्राथमिक टप्प्यातला आपण आता मंजूर या ठिकाणी केला आहे. भक्तनिवास इथं बांधलाय, बांधायचा संकल्प आहे जवळजवळ 99,99,000 म्हणजे 1 कोटीचं भक्तनिवास हे पुरुषांसाठी या ठिकाणी होतंय. त्यासोबत महिलांसाठी वेगळं भक्तनिवास आहे. 1 कोटी रुपयाचं महिलांचं भक्तनिवास, पुरुषांचं 1 कोटीचं भक्तनिवास, असे 2 कोटीचं भक्तनिवास या ठिकाणी होतंय. या ठिकाणचे पुरुष शौचालय आणि महिला शौचालय ते वेगवेगळं केलंय सगळं असं असतं. या ठिकाणी पुरुषांचं आणि महिलांचं शौचालयासाठी जवळजवळ 22 लाखाचं आणि 30 लाखाचं असे 2, स्नानगृहासाठी 19 लाख, महिला पुरुषांचं तेही वेगळं आहे. वाहनतळासाठी 15 लाख, अप्रोच रस्ता जवळजवळ 35 लाख रुपयाचा आहे. आणि त्यासोबत झाडं लावणं, हा भाग सुशोभित करणं याच्यासाठी मला वाटतं 12 लाखाचा निधी आहे. पण 12 लाखाचा निधी याला थोडं सुशोभीकरणाला पुरेल असं नाही. हा भाग थोडासा आणखीन चांगला करण्यासाठी आणखीन निधीची गरज लागेल. बापू, आपण थोडंसं प्लॅन, शेवटी पैसे आपण देतोय, परंतु याचा जर प्रॉपर प्लॅन नसेल याला जर तर थोडंसं अडचण होते, म्हणून अधिकचा काही निधी लागेल आपण आणखीन देऊ.
तसंच म्हणणं, जेवढं आम्ही निरपेक्ष भावनेनं आमच्या काय हातात सत्ता नसताना चिंचणी 4 वर्षापासून मॉडेल केले, जिल्ह्यामध्ये आता नंबर 1 वरती आलेला आहे, बरोबर ना? जरा कानात सांगा जावं त्यांच्या कधी तरी. आणि जेवढं आम्ही आमच्याकडे काही नसताना लोकसहभागातून एक गाव मॉडेल गाव जे आता तुम्ही काढलेलं आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, हे आम्ही अभियान 4 वर्षापूर्वी सुरू केलेलं आहे, बरोबर ना?
आणि हे मॉडेल बघून मला असं वाटतं की मी आता जिल्ह्यातली सुद्धा जवळपास
या कार्यक्रमाला भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तळवळकर, जिल्हा सरचिटणीस अमोल कारंडे, हत्तूर मठाचे शिलीसिद्ध महाराज, सरपंच ज्योती कुलकर्णी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, विविध गावचे सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.